नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा सातव्या वेतन आयोगाची जी काही थकबाकी आहे ती जमा करण्याबद्दलचा हा आला आहे. नेमकी शासन निर्णय जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर हा काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले राज्य शासकीय कर्मचारी आहेत तसेच इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना जे काही दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेले जे काही सातव्या वेतन आयोगाची जी काही थकबाकी होती व तिचे जे जो काही पाचवा हप्ता होता तो प्रदान करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा जी आर हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक बेपूर दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक आठ ऑब्लिक सेवा नऊ असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक वीस जून दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा. चला तर मित्रांनो, जरी वेळ न घालता आपण संपूर्ण जी आर हा समजून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, या शासन निर्णयासाठीचे जे काही संदर्भ देण्यात आलेले आहेत सर्वप्रथम आपण ते संदर्भ पाहूयात. यामध्ये वाचा क्रमांक एक, यामध्ये वित्त विभाग शासन अधिसूचना क्रमांक वेपूर दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक एक ऑब्लिक सेवा नऊ दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणावीस असा हा पहिला संदर्भ आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक से नि वे दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक सेवा चार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार एकोणावीस असा हा दुसऱ्या क्रमांकाचा संदर्भ आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक वेपूर दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक आठ ऑब्लिक सेवा नऊ दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस. यानंतरचा चौथ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक से नि वे दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक सेवा चार दिनांक एक मार्च दोन हजार एकोणावीस असा आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक वेपूर दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक आठ ऑब्लिक सेवा नऊ दिनांक तीस मे दोन हजार एकोणावीस असा आहे. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे मित्रांनो तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक वेपूर दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक आठ ऑब्लिक सेवा नऊ दिनांक तेवीस जून दोन हजार वीस असा आहे. चला तर यानंतरचाही संदर्भ आपण पाहूयात. यानंतरचा सातव्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक वेपूर दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक आठ ऑब्लिक सेवा नऊ दिनांक तीस जून दोन हजार एकवीस असा आहे. यानंतरचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक वेपूर दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक आठ ऑब्लिक सेवा नऊ दिनांक नऊ मे दोन हजार बावीस असा आहे. आणि नववा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक वेपूर दोन हजार एकोणावीस ऑब्लिक प्रत क्रमांक आठ सेवा नऊ दिनांक चोवीस मे दोन हजार तेवीस असा हा आहे. चला तर मित्रांनो, आपण सर्वच्या सर्व जे काही संदर्भ होते ते सर्व आपण पाहिले आहेत. चला तर आता प्रस्तावना पाहूयात आणि त्यानंतर आपण शासन निर्णय समजून घेऊयात. चला तर प्रस्तावना आपण समजून घेऊयात. प्रस्तावना शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणावीस अन्वये सातव्या वेतन आयोगाची थकबाकी सन दोन हजार एकोणावीस वीस पासून पुढील पाच वर्षात पाच समान हप्त्यात कर्मचाऱ्यांच्या भविष्य भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्याची आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रोखीने अदा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतची कार्यपद्धती शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस अन्वये विहित केलेली आहे. तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम पाच हप्त्यात पाच वर्षात पाच समान हप्त्यात रोखीने अदा करण्याबाबत शासन परिपत्रक तीस मे दोन हजार एकोणावीस अन्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. तसेच सेवानिवृत्तीच्या थकबाकीची रक्कम पाच वर्षात पाच समान हप्त्यात रोखीने अदा करण्याचे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार एकोणावीस व दिनांक एक मार्च दोन हजार एकोणावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आदेशित केले आहेत. राज्यात कोविड नाईन्टीन कोरोना या विषाणूच्या साथीमुळे उद्भवलेल्या परिस्थिती व त्यामुळे राज्याला महसुली जमेवर झालेले प्रतिकूल परिणामिक विचारात घेऊन राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारकांना दिनांक एक जुलै दोन हजार बावीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या चौथ्या हप्त्याचे प्रदान दिनांक चोवीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात आले आहे. तथापि या शासन निर्णयामध्ये उर्वरित देय असलेल्या हप्त्याचे प्रदान करण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेण्यात आला नव्हता.
आणि या सर्व वरील पार्श्वभूमीवर थकबाकीच्या उर्वरित पाचव्या हप्त्याच्या प्रदानासंबंधीचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णय का आलाय तो सर्व आपण आता जाणून घेऊयात. शासन निर्णय. शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे यथास्थितीत भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा रोखीने अदा करण्यात यावी. यामध्ये सर्वप्रथम निवृत्ती वेतन धारकांना निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या निवृत्ती वेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. निवृत्ती वेतन धारकांना निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या निवृत्ती वेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. यानंतरचा दुसरा जो काही मुद्दा आहे यातील तो म्हणजे की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. यानंतरचा तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. वरील ब आणि क मधील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत यामधील पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम त्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसह दिनांक एक जून दोन हजार तेवीस ते शासन आदेशाच्या दिनांकापर्यंत सेवानिवृत्त झालेले असतील अथवा मृत्यू पावले असतील अशा कर्मचाऱ्यांना वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. तसेच कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात येणाऱ्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याच्या रकमेवर शासन परिपत्रक दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस मधील परिच्छेद क्रमांक चौदा मधील तरतुदीनुसार दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस पासून व्याज अनुदेय राहील. तसेच भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात आलेली रक्कम शासन परिपत्रक दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधील परिच्छेद क्रमांक चौदा मधील तरतुदीप्रमाणे काढता येणार नाही.
भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात आलेली रक्कम शासन परिपत्रक दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस मधील परिच्छेद क्रमांक चौदा मधील तरतुदीप्रमाणे काढता येणार नाही. थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंबंधी वाचा क्रमांक एक ते पाच येथील शासन आदेशातील अन्य तरतुदींचे अनुपालन करण्यात यावे. सदर शासन निर्णय वित्त विभाग पब्लिक सेवा चार कार्यसनाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक त्रेपन्न ऑब्लिक चोवीस सेवा चार दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक वीस चोवीस शून्य सहा वीस सतरा शून्य दोन सोळा एकोणपन्नास शून्य पाच असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर
हा जो काही जी आर आहे हा जर का तुम्हाला डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डायरेक्टली डाउनलोड किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे एम एच जी आर म्हणून, तिथून तुम्ही हा जो काही जी आर आहे याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतोय की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.